तर धंगेकरांच्या विरोधामध्ये बागुल यांनी आता शड्डू ठोकलेला आहे. आबा बागुल थेट मैदानात उतरणार आहेत. यावेळेस धंगेकरांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळाल्यानंतर आबा बागुल नाराज होते. मात्र आता धंगेकरांविरोधात त्यांनी शड्डू ठोकला असून आबा बागुल थेट मैदानात उतरलेत. पुण्यातून रवींद्र धंगेकर यांना काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आली. दरम्यान रवींद्र धंगेकरांना मिळालेल्या उमेदवारीनंतर काँग्रेसमध्ये फटाके वाजायला सुरुवात झाली. आबा बागुल यांनी धंगेकरांना उमेदवारी म्हणजे निष्ठेची हत्या असं वक्तव्य केलं आणि त्यांची नाराजी व्यक्त केली आणि आता ते मैदानात उतरलेत.
नाही, आम्ही कोणावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं नाही. कुठेतरी कित्येक वर्ष काम करणारे माझ्यासारखे अनेक निष्ठावंत इथं बसलेत. आता आपण पाहिलं असेल की काँग्रेस पक्षाची नेहमी सातत्याने हिरारीने भाग घेत असतात, परंतु त्यांना कुठेही सारखं डावललं जात आहे. आणि जे आत्ता नवीन येतात किंवा अस्तित्वात त्यांना पद असतानाही त्यांना पुण्यासारखी एवढी मोठी लोकसभेची उमेदवारी दिली जाते, तेव्हा निष्ठावंतांना थोडंसं अंतःकरणाला दुःख झाले. म्हणून गांधीजींकडे आम्ही थोडंसं, महात्मा गांधींच्या विचाराचा हा पक्ष आहे, तर गांधीजींच्या चरणी बसून की बाबा गांधी बाबाजी आता मेणबत्त्यातून थोडंसं पहा तुम्ही, आमचे चेहरे पण दिसतील असं.